नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचे विश्लेषण. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. निफ्टी ऑल टाइम हायच्या आसपास आणि जवळपास ह्या रेंजमध्ये जवळपास आजची जी कॅन्डल बघा बघायला मिळाली, जवळपास आपल्याला थोडीफार एक निगेटिव्ह बघायला मिळाले, परंतु मार्केट जे आहे चोवीस हजार आठशेच्या वरती होल्ड करताना बघायला मिळते, लक्षात घ्या. आणि जवळ जवळपास काय ज्या दिशेने ब्रेकआउट भेटेल भेटेल त्या दिशेने आपल्याला ट्रेड एक चांगला बघायला मिळू शकतो. जवळपास जर एक ह्या ज्या कॅन्डलचा हाय जर तुटला तर पंचवीस हजारच्या वरती एक मोठी नवीन एक ऑल टाइम हाय बघायला मिळू शकतो, किंवा जर लो तुटला तर चोवीस आठशेच्या खाली आपल्याला थोडंफार एक सेलिंगमध्ये मार्केट बघायला मिळू शकतो. आता करंटमध्ये या आधी कालच्या जवळपास आपण म्हणू शकतो शुक्रवारच्या कॅन्डलच्या आतमध्ये एक छोटीशी कॅन्डल बघायला मिळते आज, सॉरी मंगळ सोमवारच्या कॅन्डलच्या आतमध्ये एक छोटीशी कॅन्डल बघायला मिळते. जवळपास आपल्याला काय एक मार्केट जे आहे जवळपास थोडंफार कन्सल्टेट होताना बघायला मिळते, हे लक्षात असतं. ठीक आहे, त्याचबरोबर मग आपण काय करू शकतो, एक सोमवारची कॅन्डल जी आहे हिचाच हाय आणि लो सर्वात महत्त्वाचा आहे. तिचा हाय आणि लो आजच्या कॅन्डल तोडलाय का? अजिबात नाही. त्यामुळे तो हाय आणि तो लो एक मोठा रिजेक्शन आणि एक मोठा सपोर्ट मग एक काम करताना बघायला मिळतो. जर सेलिंग आली जवळपास म्हणू शकतो की मार्केट खाली तर किती येऊ शकतं, जर आपण काढायचं बघितलं तर जास्तीत जास्त आलं मार्केट तर किती येऊ शकतं, पहिले लेवल आहे चोवीस सहाशे पन्नास पर्यंत आपल्याला मार्केट सध्या तरी तिथून खाली येताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असतं. त्यामुळे ही ॲडिशनल ही जी लेवल आहे ही ऍड करून ठेवतो. ठीक आहे, त्याचबरोबर थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, पंधरा मिनिटावरती आल्यानंतर काही लेवल्स आपण ऍड करूया. ती म्हणजे ही एक रेंज आहे, त्याच्यानंतर जवळपास खालची रेंज काढायची असेल तर ही एक आहे, त्यानंतर वरच्या लेवलच्या आसपास ही एक आहे, ह्या खालच्या काही लेवल्स ते लक्षात असू. इथून खाली येताना मार्केट ही एक रेंज आहे, ही ऍड करून. ठीक आहे, माझ्या मते सगळ्या लेवल्स आपल्या थोड्याफार त्या ऍड झालेल्या आहेत. ट्रेंड लाईन जी आहे ती आपली पॉझिटिव्हच आहे सध्या, अशी काढू शकतो किंवा अशी काढू शकतो. अशी काढली तर जवळपास ही ट्रेंड लाईन तोडलेली आहे आज मार्केटने, परंतु सध्या तरी मी अशी काढतोय कारण अशी सुद्धा ट्रेंड लाईन राहणार आहे आपली मोठी उघड काढू शकतो जवळपास कशी, ती बघा ह्या लेवलच्या आसपास एक जवळपास काढायची झाली ती म्हणजे अशी एक ट्रेंड लाईन आपण काढू शकतो. ठीक आहे, थोडक्यात काय की ट्रेंड लाईन जी आहे थोडेफार ब्रेक करण्याचा प्रयत्न आज झालेला आहे दुपारनंतर जवळपास मार्केट जवळपास किती तीनच्या घंट्यांनी तोडलेली आहे. ठीक आहे, मी आता जवळपास जर उद्या ते सेलिंग कंटिन्यू झालं तर ट्रेंड लाईन आपली कशी राहणार आहे, मग ट्रेंड लाईन आपली त्या लेवलच्या आसपास राहू शकते, हे लक्षात. ठीक आहे, आता करंटमध्ये मार्केट जर ह्या रेंजमध्ये ओपन झालं चोवीस नऊशे चोवीस हजार सातशे चौऱ्याहत्तर या रेंजमध्ये ओपन झालं तर डेफिनेटली मार्केट साईडवेज म्हणून आपण ठेवू शकतो. इथून ओपन होऊन जर थेट वरच्या जात असेल तर लगेच बाय करू शकता का, लगेच बाय करू नका. सुरुवातीला इथे एक ग्रीन एक चांगली ग्रीन कॅन्डल बनवू द्या, त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल तोडू द्या, तरच तुम्ही त्याच्यामध्ये एंटर करा, अन्यथा एंटर करू नका. याच्या पाठचं कारण हे ते बघा, हे बघा जवळपास काय चॉपी मार्केट असल्यामुळे तुमचे इथे एस एल हिट होऊ शकतात आणि एस एल जो आहे आपल्या कमीत कमी जो ऑप्शन जरी बाय केलात ना तर पंधराशे जरी तरी तुम्हाला एस एल द्यावा लागतो, हे लक्षात घ्या. तुम्ही स्कॅल्प करायचं म्हटलं तरी हजार रुपये तरी तुम्हाला एक रिस्कवरती ठेवावे लागतात. आणि जर तुम्हाला असे जर छोटे छोटे जर ट्रेड्स बघायला मिळत असतील, छोटे छोट्या ट्रेड्समध्ये तुम्ही जर छोटे छोटे प्रॉफिट्स बुक करत नसाल तर पर ट्रेड तुम्हाला हजार पंधराशे एस एल द्यावं लागेल, हे लक्षात असू द्या. त्यामुळे ट्रेंडिंग मुवमेंटच तुम्ही पकडण्याचा प्रयत्न मार्केटमध्ये करा असं माझं तुम्हाला सांगणं.
ठीक आहे. त्याचबरोबर बाईंग रेंज आपली थेट असणार आहे ती म्हणजे चोवीस हजार नऊशे पन्नास. ठीक आहे. आणि सेफ बाईंग रेंज झोन म्हणायची झाली ती म्हणजे पंचवीस हजार, ही लक्षात असू द्या. मार्केट गॅप ओपन झालं जवळपास ह्या रेंजमध्ये कुठेतरी, तर सुरुवातीला बघा टिकतंय का, लगेच बाय करू नका. सुरुवातीला मार्केट टिकतंय का बघा, इथे या रेंजच्या वरती चोवीस हजार नऊशे पन्नासच्या वरती टिकून जात असेल तर पहिला टार्गेट तुम्ही पंचवीस हजार घेऊ शकता आणि पंचवीस हजारची लेवल तोडली तर डेफिनेटली तुम्हाला वरच्या एक चांगली मुवमेंटम जी बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. माझ्यामते निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला सरळ सरळ सोप्या भाषेत समजलाय का सांगा. निफ्टी नंतर थेट आपण उडी मारूया ती म्हणजे बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी आज जवळपास म्हटला तर मी तर खरं सांगेन आपण म्हणू शकतो सुरुवातीला एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली, परंतु वोलाटाईल असल्यामुळे तुम्हाला मुवमेंट जे आहे त्या जवळपास बघा इथे क्विक दोन मिनिटात एक मोठी शंभर दोनशे पॉईंट पर्यंत गेली कॅन्डल, त्याच्यानंतर परत सेलिंग आली, त्याच्यानंतर परत वर जाण्याचा प्रयत्न केला एकावन्न हजार नऊशेच्या वरती बावन्न हजारच्या आसपास जाण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर परत एक सेलिंग बघायला मिळाली, मार्केट या रेंजच्या आसपास क्लोज झालेला आहे, हे लक्षात असू. बँक निफ्टीमध्ये जर ट्रेड घ्यायचा असेल तर परफेक्ट ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणाल सर परफेक्ट ट्रेड म्हणजे काय? परफेक्ट ट्रेड म्हणजे जवळपास तुम्हाला क्लीन क्लिअर ट्रेंड लाईन बघायला मिळत असेल किंवा क्लीन क्लिअर ट्रेंड असेल, त्या ट्रेंडवरती जर तुम्हाला चालायचं असेल तर असा ट्रेड तुम्हाला परफेक्ट आणि प्रॉफिटेबल आहे बँक निफ्टीमध्ये. परंतु जर वोलाटाईल मार्केटमध्ये तुम्ही एंटर केलात तर डेफिनेटली कुठेतरी आपण काय करतो, लोवरती बाय करत नाही, कुठेतरी हायवरती बाय करायला जातो, तिथे मार्केट रिव्हर्स झाला तर तिथे आपल्याला काय एक लॉस जो आहे हा मार्केटमध्ये होतो, हे लक्षात असू द्या. त्यामुळे परफेक्ट ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा बँक निफ्टीमध्ये, नाहीतर तुम्ही निफ्टीमध्ये ट्रेड घेतला तर निफ्टी बँक निफ्टीपेक्षा जवळपास आपण काय म्हणू शकतो स्टेबल आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर निफ्टी सारखाच आज पॅटर्न बघायला मिळते, पण जवळपास निगेटिव्ह लेवललाच आहे. तसं म्हटलं तर एकावन्न हजार दोनशे एक चांगली सपोर्ट रेंज आहे. हा रिजेक्शन झोन आजच्याच कॅन्डलचा हाय सुरुवातीला मार्क करूया. ठीक आहे. त्यानंतर दुसरा एक रिजेक्शन झोन आपण मार्क करणार, ते म्हणजे आज जवळपास ही एक लेवल काढू शकतो का वरती बघा एकावन्न हजार सातशे पन्नास ही एक रेंज काढूया, किंवा आज किंवा कालची कॅन्डलचा जवळपास काय झालंय जिथे क्लोज केली आहे तो एक लेवल काढूया एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर एकावन्न सहाशे जवळपास काय एकावन्न हजार पाचशे एक चांगली रिजेक्शन झोन म्हणून काम करताना बघायला मिळते, लक्षात घ्या. जवळपास बँक निफ्टी निगेटिव्ह आहे डेफिनेटली येस, आणि ट्रेंड लाईन बँक निफ्टीची ओव्हरऑल बघायची झाली डेलीवरती ती अशीच सध्या बघायला मिळते. ती ते ट्रेंड लाईन तोडण्याचा प्रयत्न केला पण अयशस्वी राहिलं. त्याच्यानंतर आज जवळपास जाण्याचा प्रयत्न केला, आज सुद्धा अयशस्वी राहिलेला आहे. सो उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आणि एक्सपायरीसाठी खरं सांगायचं असेल जर एकावन्न हजारच्या खाली टिकत असेल बिंदास सेल करून तुम्हाला एक खालच्या ट्रेड बघायला मिळू शकतो. आता खाली आलं तर किती येऊ शकतं ते सुद्धा आपण बघूयात. बँक निफ्टी जर लक्षात घ्या, जर करंटमध्ये जर खाली यायचं म्हटलं तर ही लेवल जर तुटतात मग सरळ बँक निफ्टी तुम्हाला खाली आलं तर पन्नास हजार आपण म्हणू शकतो सहाशे पर्यंत तुम्हाला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ती रेंज म्हणजे कोणती, ती रेंज म्हणजे ही ही एक लेवल एक ऍड करून घ्या पन्नास आठशे आणि त्याच्या खाली लेवल काढायची ही, हे लक्षात असू द्या. थेट पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जाऊया. आता इथे आल्यानंतर क्लिअर कट माझ्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतात आता करंटमध्ये काय चाललंय मार्केटमध्ये. ठीक आहे. एकतर मार्केट वर जायला पाहिजे किंवा मार्केटमध्ये ही जी सेलिंग आहे काय म्हणतोय मी कंटिन्यू राहायला पाहिजे, हे लक्षात असू द्या. किंवा नाही राहिलं तर साईडवेज राहिलं तर डेफिनेटली मार्केट ते अवॉइड करा, कारण हे मार्केट जे आहे सगळ्यात धोकादायक आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे.
ही एक लेवल ऍड करून घेऊया. त्याच्यानंतर जवळपास वरच्या लेवलच्या आसपास जाताना कोणती ही एक लेवल ऍड करून घेऊया, जस्ट अ सेकंड. आणि त्याच्या वरच्या लेवलच्या आसपास जो आधीचा रिजेक्शन घेतला होता ती म्हणजे ही एक रेंज आहे, ही लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आधी बघितलं तर मार्केट जे आहे हा फॉल हा फॉल व्हायच्या आधी मार्केट ह्याच रेंजमध्ये आपल्याला ट्रेड होत होतो. आणि ते कसं होत होतं बघा, एक जवळपास साईडवेजमध्ये आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळत होतं. आणि आता सुद्धा मार्केट जे आहे हे त्याच लेवलला जाण्याचा प्रयत्न करत होतो. ठीक आहे. Bank Nifty on the other hand आता म्हटलं तर ट्रेंड लाईन आपली कशी आहे. बँक निफ्टीची ट्रेंड लाईन जर दोन दिवसाचा विचार केला, शॉर्ट टर्म ट्रेंडचा जर विचार केला तो सध्या तरी आपला निगेटिव्हच आहे, ते लक्षात असू. हा ट्रेंड सुद्धा आपल्याला बघायला मिळतो जवळपास असा, आणि हा पॉझिटिव्ह करंटमध्ये आहे. जर लो तोडून गेला तर हा ट्रेंड जो आहे हा आपला आता कन्फर्म होणार आहे, लक्षात असू. सो आता काय करू शकतो आपण बँक निफ्टीसाठी? बँक निफ्टी जी आहे जर लो तुटला तर लगेच सेल करू शकतो का? Definitely yes. एका म्हणजे जवळपास ही जी लेवल आहे ही महत्वाची आहे. इथून जो बाउन्स बॅक झाला होता त्याच्यानंतर आज जवळपास आपल्याला एक मोमेंटम बघायला मिळाली. परत मार्केट खाली येतं, सो एकदा दोनदा रिजेक्शन परत एकदा बघायला मिळते. आता काय करू शकतो, जर लेवल तुटली ती म्हणजे ही आहे नेकलाईन, तसं म्हटलं तर, आणि नेकलाईन जर ब्रेक झाली तर डेफिनेटली सेल करू शकता. डेफिनेटली पुट जो आहे पुट ऑप्शन तुम्ही बाय करून एक विरुद्ध खालच्या दिशेने हे जे टार्गेट्स आहेत ते घेण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे. आता एक चांगला सपोर्ट कोणता आहे बघा, जवळपास एकावन्न हजार दोनशेच्या खाली जर सपोर्ट म्हटला तो सपोर्ट आहे आपला तो म्हणजे हा एक जवळपास एकावन्न हजार, त्याच्या खालच्या लेवलचा सपोर्ट म्हटला तो म्हणजे आपला एकावन्न हजार आठशे पन्नासच्या आसपास. तिथून खाली आला तर मार्केट हे एक लेवल आपल्याला बघायला मिळू शकतं, आणि त्याच्या खाली आला तर मार्केट ही एक लेवल बघायला मिळू शकतं, जे ह्याच्या आधीचे लेवल्स आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे. परंतु उद्या एक्सपायरी जर मार्केट ओपन इथेच राहणे, इथून थेट वरच्या दिशेने गेला तर लक्षात घ्या ह्या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट परत एकदा ट्रेड होऊ शकतो आणि परत मार्केट एकावन्न आठशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल. एकावन्न आठशे एक चांगली रिजेक्शन झोन आहे, एक जवळपास म्हणू शकतो एकावन्न आठशे बावन्न हजार एक मोठा रिजेक्शन झोन्स आहेत, आणि ह्या रेंजमध्ये राहील तर व्होलाटाईल एक्सपायरी होऊ शकते. सो ह्या रेंजपासून तुम्ही लांब राहणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. परंतु लो तोडून जर सरळ सकाळच्या पंधरा मिनिटात खाली गेला तर डेफिनेटली सेल करू शकता. पण गॅप डाऊन ओपन झाला एकावन्न हजार दोनशेच्या खाली तर इथे सरळ जर निगेटिव्ह कॅन्डल बनत असेल, कॅन्डल सरळ मार्केट खालीच निघत असेल तर डेफिनेटली तिथे सेल करू शकता. पुट ऑप्शन जो आहे हा बाय करू शकता. एकावन्न हजारचा पहिला टार्गेट घ्या, दोनशे पॉईंटच्या खाली एकावन्न एक पन्नास आठशेचा दुसरा टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. बॅक टू बॅक टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतील. बाईंगचा विषय सध्या तरी काढून टाका, कारण बाईंगचा बघितला तर इथे बघा ऑलमोस्ट ट्रॅप केलेला आहे, इथून सुद्धा म्हटलं तर ऑलमोस्ट ट्रॅप केलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि इन the money जरी ऑप्शन्स तुम्ही बाय केला असाल, लक्षात घ्या पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आहोत आणि इथून इथे जात जा जाईपर्यंत जवळपास आपण म्हणू शकतो शंभर एकशे पन्नास पॉईंटची ही जी मुवमेंट आहे ही करायला किती वेळ मार्केटने घेतले ते बघा, जवळपास प्रॉफिट होऊनही तुम्हाला प्रॉफिट नसल्यासारखं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आता ही दुपारनंतरची लेवल आहे जवळपास आपण म्हणू शकतो, ठीक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला मार्केट जे आहे हे सेलिंगमध्ये आपल्याला बघायला मिळाले. ठीक आहे, कोणती ही लेवल जी आहे हे लक्षात घ्या. सो आता मी काय म्हणेन, मार्केट जे आहे लक्षात घ्या, सगळीकडे तुम्हाला अशा लेवल्स बघायला मिळतील जसं नाही. सो ह्या मुवमेंट्स कॅप्चर करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यामध्ये ट्रेड घेणं गरजेचं आहे रादर दॅन ह्या मुवमेंट्स. ह्या मुवमेंट्स तुम्हाला मार्केटमध्ये लॉसेस देतात. हे बाईंगमध्ये मार्केट आहे आपण म्हणू शकतो, बुलिश आहे, पण कसं बुलिश म्हणू शकतो, बुलिश टू साईडवेज असं या ट्रेंडला आपण म्हणतो, हे लक्षात असू द्या. साईडवेज आहे पण तो बुलिश आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्यामते स्टॉक निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलाय का सांगा, ऑप्शन्सच्या स्ट्रॅटेजी सकट समजलं असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर चॅनल subscribe करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्यामते इथे तुमची मी आता रजा घेतो. ठीक आहे, जस्ट अ सेकंड, जाता जाता एक दोन शेअर्स आपण पाहूयात का? ओके, एक दोन शेअर्स पाहूयात का? महिंद्रा अँड महिंद्रा, हे बघा मार्केट ह्या स्टॉक स्टॉकचा तसंच आपल्याला एक बघायला मिळतंय. ठीक आहे, तीन हजारच्या आसपास गेलेला आहे शेअर. लक्षात घ्या, रिजेक्शन झोनच्या आसपास आहे. रिजेक्शन झोनच्या आसपास असल्यामुळे जवळपास इथे आपण म्हणू शकतो थोडाफार कॉन्फिडन्स असा पडत नाही. त्यामुळे दोन हजार नऊशे एक म्हणजे आजच्या कॅन्डलच्या ह्याच्यावरती विकला तर बाय करा, परंतु जर पुलबॅकमध्ये खाली आला तर डेफिनेटली सेलिंगची रेंज आहे एक, एक दोन हजार नऊशेच्या खाली सेल करू शकता. अपोलो टायर बाईंग रेंज जी आहे जवळपास होल्ड करण्याचा प्रयत्न करते पॉझिटिव्हली, पाचशे अडसष्टच्या वरती बाय करू शकता. टीव्हीएस मोटर जवळपास इंट्राडेच्या ह्या रेंजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करते, जर टिकलं ओके तर दोन हजार पाचशे चोवीसच्या वरती बाय करू शकता. टाटा मोटर्स बेस्ट मोमेंटम आज बघायला मिळालाय, चांगला नवीन हाय बघायला मिळालाय, कंटिन्यू होत असेल एक हजार एकशे नव्वद पॉईंट पंच्याण्णवच्या वरती बाय करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर जस्ट अ सेकंड, आरती इंडस्ट्रीज चांगली बुलिश मोमेंटम आहे आणि चांगला ब्रेकआउट बघायला मिळाला स्टॉकमध्ये, त्यामुळे बाईंग रेंज सातशे चोपन्न पॉईंट तीसच्या वरती टिकलं. गॅप अप झाला याच्यावरती टिकत असेल तर बिनधास्त बाय करू शकता. ठीक आहे, आता तुमची रजा घेतो मित्रांनो. सगळं समजलं असेल लाईक सगळ्यात जास्त करा, कमेंट करा, शेअर करा सर्व मरा-, सर्व मराठी माणसांपर्यंत. ठीक आहे, आता इथे तुमची रजा घेतोय, धन्यवाद.